नमस्कार, मी मानसी, Siqueenमध्ये तुमचं मनापासून स्वागत. आणि आजचा डेली व्लॉग आहे तो रांगोळीसाठी, कारण मी तुमच्याबरोबर गेल्यावेळी व्हिडिओमध्ये शेअर केलेलं की रोज रांगोळी काढते आणि ती रांगोळी मी डिझाईन नोटबुकवर काढून ठेवते आणि नंतर बाहेर काढते. मग विचार केला त्याच तुमच्याबरोबर शेअर करते, कारण रोज तर काय जेवणाचं रेग्युलरच असतं आणि योगा चालू असतो आणि इतर पण सगळं चालूच असतं. हे माझी पहिली रांगोळी होत आली आहे आणि मी कलर नाही भरत, फक्त व्हाईट रांगोळीनेच रांगोळी काढते आणि रोज असते रांगोळी. मग तुम्हाला पण त्याचा उपयोग होईल म्हणून मी विचार केला तुमच्याबरोबर ती शेअर करते. आणि पहिली रांगोळी काढून झाली आहे आणि दुसरी रांगोळी अशी आहे. डेली व्लॉग करताना रोज काय दाखवायचा हा प्रश्न पडतो, पण असं काय नाही आहे. आपल्याला जर यूट्यूबवर काम करायचं असेल आणि डेली व्लॉग करायचे असतील तर जेवण किचन संदर्भात सोडून इतर पण आपण शेअर करू शकतो आणि त्याच्यामध्ये रांगोळी, मेहंदीच्या डिझाईन किंवा पेपर क्राफ्ट असे वेगवेगळे विषय आपण मांडू शकतो. त्याच्यामधला माझ्या तर रोजच्या जीवनातलं हे मी रांगोळीचं असतं, त्यामुळे मी विचार केला की तुमच्याबरोबर ही रांगोळी शेअर करते आणि दुसरी पण रांगोळी काढून झाली आहे. विचार केला की रांगोळी काढता काढता तुमच्याबरोबर बोलूया आपण. खूप दिवसांनी व्लॉग बनवायला घेतला, कारण रोजचं शेअर करायचं म्हणजे खूप अवघड व्हायचं आणि सगळ्यांची पण तयारी लागते. त्यामुळे मग मला असा व्लॉग बनवायचा होता की ज्याच्यापासून तुम्हाला पण फायदा होईल. आणि मग विचार केला की रांगोळीच्या डिझाईन तुमच्याबरोबर शेअर करते आणि परत व्लॉग बनवायला, डेली व्लॉग बनवायला सुरुवात केली. माझा एक दुसरा चॅनल आहे मानसी टाईम म्हणून, त्याच्यावर मी उखाणी शेअर करते. रोज 2 उखाणी असतात, त्यामुळे थोडी गॅप पडलेली, त्याच्याच तयारीमध्ये मी होते एवढे दिवस.
उखाणे कोणाला आवडत असतील तर नक्की दुसऱ्या चॅनलला व्हिजिट द्या आणि तिथे उखाणी बघा. आणि पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.